ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता काय बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे.
dhananjay munde गुन्हेगार नाहीत, त्यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे. जरा आरोपींची संतोष देशमुख यांना का मारहाण केली त्यांची मानसिकता तरी समजून घ्या, अशी उघडपणे पाठराखण करणारे भगवानगडाचे महंत namdev shastri यांची मात्र आता अडचण झाली आहे. ते मीडियासमोर येण्यास टाळाटाळ करतायत. तर विषय समजून घेऊयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे दोषारोपण पत्र विशेष न्यायालयात दाखल झालं. या दोषारोप पत्राबरोबर पोलिसांनी घटनेचे फोटो आणि व्हिडिओ देखील दाखल केले. हेच फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. बीडमध्ये अघोषित बंद पुकारला आहे. दबाव इतका वाढला की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना dhananjay munde यांचा राजीनामा जबरदस्तीनं मागून घ्यावा लागला. मात्र आता चर्चा होतीये ते भगवानगडाचे महंत namdev shastri यांची. dhananjay munde यांच्या राजीनाम्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया येत असताना त्यांची याच मुद्द्यावर काही दिवसांपूर्वी पाठराखण करणारे महंत namdev shastri महाराज काय भूमिका मांडतात याकडे लक्ष लागलं होतं. त्यानंतर विविध माध्यम प्रतिनिधींनी थेट भगवानगड गाठलं, त्यांच्याशी संपर्क केला, परंतु प्रकृती बिघडल्याचं कारण देत माध्यमांशी बोलण्यास टाळलं आहे. धनंजय मुंडेंच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा असून मुंडे गुन्हेगार नाहीत असं namdev शास्त्रींनी म्हटलं होतं. यावरून namdev shastri महाराजांवर चौबाजूनं टीका झाली. अनेक ठिकाणचे त्यांचे कार्यक्रम रद्द झाले. समाज माध्यमांवर देखील त्यांना ट्रोल करण्यात आलं. यानंतर त्यांनी त्यांची भूमिका मागे घेत न्यायाच्या बाजूनं असल्याचं सांगितलं. आता मात्र मंत्री dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यामुळे namdev shastri यांची कोंडी झाल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.